Shri Swami Samarth Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, काही गोष्टी ज्या असतात त्या आपल्याला माहिती नसतात आणि ह्या माहिती करून घेणं खूप महत्त्वाचं असतं. तसेच थोडक्यात उदाहरणार्थ तुम्हाला सांगेल, जसे बघा आपण संध्याकाळच्या वेळेस जो झाडू मारत असतो तो संध्याकाळी का मारत नाही. त्यानंतर आपण जी उपासना किंवा पारायण करतो तेव्हा आसन आपण दुसऱ्याचं म्हणजे दुसऱ्याला का देऊ नये, जपमाळ आपली दुसऱ्याला का देऊ नये. आपण जो काही देवपूजा करतो तेव्हा देवपूजा करत असताना जो गंध देवांना लावतो तो या बोटानेच का लावावा बरं? असे बरेचसे प्रश्न आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं जे असतात ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळतील. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा आपण पारायण करत असतो किंवा जेव्हा आपण उपासना साधना करत असतो तेव्हा बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की आपलं आसन किंवा जपमाळ जी असते ती दुसऱ्याला देऊ नये किंवा दुसऱ्याची आपण घेऊ नये. असं केल्याने काय घडत असतं, आपण जेव्हा जप करत असतो, आपण जेव्हा उपासना, आपण जेव्हा साधना करत असतो तेव्हा आपलं जे आसन असतं आणि आपली जी जपमाळ असते त्यामध्ये आपले बंधन तयार होत असते, स्पंदन तयार होत असतात. त्याने आपल्या आसनामध्ये आणि जपमाळमध्ये बंधन सुद्धा तयार होत असते. आणि हे बंधन तयार झाल्यामुळे आपण जर आपली जपमाळ दुसऱ्याला दिली किंवा आसन दिलं किंवा घेतलं तर आपल्या ज्या उपासना असतात किंवा आपले जे पारायण असतात त्यामध्ये ते करत असताना आपल्याला जांभळ्या येणं, आळस येणं, कंटाळा येणं या गोष्टी घडत असतात, आपल्याला झोप येत असते. म्हणून आपण कधी कुठलेही पारायण करा, काही करा, उपासना करा, ती जपमाळ आणि आसन मात्र आपलं स्वतःचं असावं, त्यामागचं कारण हे आहे. आता दुसरं म्हणजे बघा, देवाला नेहमी आपण करंगळीच्या शेजारचं जे बोट असतं या बोटानेच का बरं आपण गंध लावतो? तर बघा, हाताची जी 5 बोटे असतात, ठीक आहे, ही बोटे त्या त्या तत्वांशी निगडीत असतात, हे लक्षात घ्या सर्वात आधी. तर पहिलं म्हणजे अंगठा जो असतो तो आत्माशी म्हणजे निगडीत असतो हे तत्व. दुसरं तर्जनी हे पितरांशी संबंधित असतं. तिसरं म्हणजे मध्यमा जी असते ही मध्यमा असते आपल्या स्वतःशी निगडीत असते. आणि हे चौथं बोट जे असतं करंगळी शेजारीला आपण बोलतो तर्जनी, तर हे देवतत्वाशी संबंधित असते. आणि हे करंगळी जी असते ही ऋषी तत्वाशी संबंधित असते. म्हणून हे देवाचं बोट असतं, म्हणून आपण ह्या बोटानेच आपण देवांना गंध लावायचा असतो, हे लक्षात घ्या. आता पुढचं म्हणजे बघा, अंगावर कधीही असं म्हटलं जातं, बरेच व्हिडिओ बघतो, फाटलेले कपडे कधीच वापरू नये किंवा फाटलेल्या चपला ज्या असतात त्या कधी आपण वापरू नये. आपण जर फाटलेले कपडे असतात आपण काय करतो, शिवून शिवून ते परत परत आपण वापरतो किंवा चपला सुद्धा वापरत असतो. तर असं का करू नये? तर बघा, हे जे असतात हे केल्यानंतर फाटलेले कपडे आणि तुटलेल्या चपला आपण परत परत शिवून वापरल्याने हे पित्रांचे दोष जे असतात ते आपल्याला लागत असतात, पितृदोष आपल्याला लागत असतात. पित्रांचा दोष लागल्यामुळे आपल्याला त्रास होत असतो. म्हणून आपण असे कामं करायचे नाहीत. फाटलेले वगैरे कपडे असतील जास्तीचे तर आपण शिवून शिवून घालू नये, भलेही कमी किमतीचे घ्या पण नवीन कपडे घ्यायचा प्रयत्न करायचा आणि ते वापरायचे.
आता पुढचं म्हणजे काय बघा, उंबरा जो असतो आपला मुख्य दरवाजाचा उंबरा जो असतो आपला आपल्या घराचं मुख कोणतं असतो, दरवाजा, आणि तो उंबरा खूप महत्वाचा असतो. तर बऱ्याच ठिकाणी आपण ऐकलेलं असेल की उंबऱ्यावर बसून कधीही शिंकू नये, हे चांगलं राहत नाही. पण या मागचं कारण काय असतं तर तुम्हाला सांगेल, उंबरा जो हा असतो हा मुळात म्हणजे बसण्यासाठी नसतो. सर्वप्रथम तर हे सांगेल तुम्हाला, बसण्यासाठी उंबरा नसतो. तर तेथे सर्व जे तीर्थे असतात ते आलेले असतात. आता आपण swami samarth मार्गात आहोत, स्वामी समर्थांच्या मार्गात आहोत, तर आपल्याला काय सांगतात, नृसिंह सरस्वतींचा वास असतो. आपले नृसिंह सरस्वती किंवा swami samarth महाराज असू द्या, तर हे काय आहे, हे दत्त स्वरूप आहेत, दत्त अवतार आहेत, बरोबर. दत्त हे स्वतःच एक सर्व तीर्थ आहेत, हे लक्षात घ्या. त्यांचा वास तिथे उंबऱ्यामध्ये असतो. तर त्या उंबऱ्यावरती ज्या ऊर्जा असतात, सात्विक ऊर्जा ज्या असतात त्या स्तंभित होत असतात. आणि आपण शिंकल्याने आपल्याला जेव्हा शिंक येते तिथे व्यास तयार होत असतो आणि ते खंडित होत असतात, ज्या सात्विक लहरी असतात, सात्विक ऊर्जा ज्या असतात त्या. म्हणून आपण कधीही ते अपशकून घडत असतं असं म्हटलं जातं. आणि ते अपशकून घडतं त्यावरती आपण जर पाणी शिंपडलं आणि तो पुसला उंबरा तर ते अपशकून निघून जात असतं, अशी त्याची मान्यता आहे. म्हणून कधीही उंबऱ्यावर बसू नये किंवा बसून किंवा तिथे शिंक आली तर पाणी टाकलं जातं, ही त्यामागचं कारण असतं. ठीक आहे, तर आता पुढचं आपण जाणून घेऊ. निजलेला व्यक्ती जो असतो, झोपलेला व्यक्ती असतो, तुम्ही हे पण ऐकलेलं असेल की झोपलेला अवस्थेत जर व्यक्ती असला त्याला ओलांडू नये. बरं, का ओलांडू नये? तर बघा, जेव्हा निद्रा अवस्थेत एखादी व्यक्ती असतो तो शव स्वरूपात असतो. शव म्हणजे काय, मृत पडलेलं शव जे असतं त्या स्वरूपात असतं. शव म्हणजे काय, शिवाचा मानलं जातो, शिवाचा अंश मानलं. शव म्हणजे शिव. आता शिवाला आपण प्रदक्षिणा पूर्ण करतो का? अर्धी प्रदक्षिणा करत असतो ना. आपण मंदिरात जातो तेव्हा आपण जी जलधारा असते ती ओलांडतो का नाही, तर त्या पद्धतीने त्याचा अर्थ याच्याशी घेतला जातो. आणि शव स्वरूपात जो व्यक्ती असतो म्हणजे निजलेल्या अवस्थेत जो व्यक्ती असतो त्याला कधीही ओलांडत नाही, त्याची अशी मान्यता आहे. बघा, रात्रीच्या वेळी आपण मीठ आणि उडीद जो असतो तो कुणाला देऊ नये किंवा आपण सुद्धा आणू नये, हे सुद्धा तुम्ही ऐकलेलं असेल. तर त्यामागचं कारण काय बघा, याच्यात करणी जी असते, करणी तत्व जे असतं ते जास्त प्रमाणात असतं उडीद आणि मीठ यामध्ये. तर करणी तत्व हे जास्त प्रमाणात असल्यामुळे ते आकर्षण क्रिया जी असते ते पटकन पकडत असतं मीठ आणि उडीद, आणि हे पकडत असल्यामुळे त्यामध्ये बळी जाण्याची शक्यता असते आपली. म्हणूनच बळी तत्व सुद्धा निर्माण होत असतं. आणि म्हणूनच आपण कधीही रात्रीच्या समयी मीठ आणि उडीद जो असतो तो विकत आणू नये किंवा आपल्या घरातील मीठ आणि उडीद कोणालाही देऊ नये, हे त्याच्या मागचं कारण असतं. तसंच तुम्हाला सांगेल की सायंकाळच्या वेळी लक्ष्मी येत असते तेव्हा आपण केर काढू नये असं सांगितलं जातं. तर का काढत नाही? लक्ष्मी मातेला केर काढणं संध्याकाळच्या वेळेस जेव्हा माता लक्ष्मी येतात तेव्हा केर काढणं हे माता लक्ष्मीला आवडत नाही, कारण त्यांचा यायचा वेळ तो असतो आणि तो वेळ जर आपण केर काढत असलो तर माता लक्ष्मी येणं हे बंद करत असतात आपल्या घरामध्ये. आणि संध्याकाळच्या वेळेस केर काढणं हे अलक्ष्मीला आवडत असतं आणि मग नंतर आपल्याला माता लक्ष्मी बंद होते आणि अलक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करत असतात. म्हणून कधीही आपल्या घरात जर लक्ष्मी हवी असेल तुम्हाला तर संध्याकाळच्या वेळेस सैसांस बोलतो आपण बघा, 7:30 जो लक्ष्मी येण्याचा कालावधी असतो तेव्हा कधीही आपल्या घरात आपण झाडू मारू नये किंवा केर काढू नये, हे लक्षात घ्या. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल बघा, रस्त्यामध्ये आपल्या जर प्रेत यात्रा दिसली, ठीक आहे, तर प्रेत यात्रा दिसल्यानंतर आपण नमस्कार करावा, हे तुम्ही ऐकलेलं असेल, त्यांचा नमस्कार करावा. तर नमस्कार का केला जातो? जसं मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बघा शव असतं ते, प्रेत म्हणजे काय, एक शव असतो, शव म्हणजे शिवाचं तत्व असतं, म्हणून आपण शिव समजून त्यांना नमस्कार करायचा असतो. या मागचं कारण हे आहे. पुढचं एक तुम्हाला सांगेल अजून बघा, कुणाच्या घरातून निघताना किंवा आपल्या घरातून एखादी व्यक्ती जात असतो तेव्हा बरेच लोक बोलतात की मी येतो असं म्हणायचं, मी जातो असं नाही म्हणायचं. तर याचा अर्थ असा असतो, मी येतो म्हणजे लवकर परत येतात आणि मी जातो म्हटलं ही सवय जर लावली तर ते व्यक्ती कायमचे चालले जात असतात आपल्या आयुष्यातून. म्हणून कधीही म्हणताना मी येतो हा शब्द उच्चारला जातो. पुढचं तुम्हाला सांगेल बघा, एका हाताने देवाच्या मंदिरात असो किंवा कुठेही आपण जातो तेव्हा एका हाताने कधीही असा नमस्कार करू नये. बरेच लोकांना काय सवय असते, असा पाय पडतात, ते असं असं करतात आणि पाच बोटांनी पाय पडत असतात. का बरं असं असं करायचं नाही, ही चुकीची पद्धत आहे, याचे दोष लागत असतात असं सुद्धा बोलत असतात. पण आपण जो नमस्कार करतो, तुम्हाला सांगेल दश इंद्रिय हे जे असतात, जसं मी तत्व सांगितले तसे हे दश इंद्रिय जे असतात त्यांनी आपल्याला नमस्कार करायचा असतो. पंचतत्व असतात हे, हे काय मानले जातात, हे तत्व मानले जातात. तर पंचतत्वांनी नाही तर आपल्याला जे महत्व दिलं जातं नमस्कार करण्यामागे, तर दश इंद्रियांचा नमस्कार खूप महत्वाचा असतो देवांना. म्हणून आपण दाही बोटो म्हणजे दोघे हात जोडून आपण देवांना नमस्कार केला पाहिजे. तर ही होती बरीचशी माहिती, छोटी छोटी माहिती होती पण खूप आवश्यक अशी होती. तुमच्याकडून या चुका घडतात का ते नक्की बघा आणि अशा चुका घडत असतील तर या चुका टाळण्याचा नक्कीच प्रयत्न करा. चला मग, सांगितलेली माहिती खूप आवश्यक होती आणि खूप सुंदर होती, मला असं वाटलं तुमच्याबरोबर शेअर करू म्हणून शेअर करायचा प्रयत्न केला. श्री swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.